राम राम मंडळी, आज गेलेलो आहे आपण लवाळ या ठिकाणी. तर कशासाठी गेलेलो आहे तर तिथं कोणत्याही आजारावरचं मोडतोड, काही सांधे ढळलेले औषध <clears throat> एक बाबा देतात, तर त्यांच्याकडे औषध आणायला गेलेलो आहे. आणि आता चालू आहे, तिथं पोचलो आहे. आता जाऊन तिथं घेऊ, त्यांच्याबरोबर दोन शब्द बोलू, पाहूया. आता चालू आहे.
सुट्टीवर जायचा तर मग लई त्रास व्हायचा.
हे आपले गावचे सर भरिंगडे सर पण आपलं इथं आहेत कार्यरत. तर आता त्यांना भेटलो, मग आता चाललो आहे तिकडे औषध घ्यायला. यूट्यूबवर.
ठीक आहे. औषध चांगलं असतं, लय गुण लय गुणकारी आहे.
हां,
पण लय लांब लांबून लोक येत आहेत.
असं आहे ना?
हो, पार पुणे जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्यातून, पार नगरवरूनही काही माणसं इथे येतात आणि फरक पडल्यामुळेच माणसं येत आहेत इथे.
हां
ठीक आहे.
हां, असं आहे ना?
हो, चालतं.
हां, चला जातो मग.
हो.
हे त्यांचं घर आहे. मग आता जाऊया मग.
बातम्या करतात. ते अंधारात काय
झाला का नाही काढून त्यांचा अवसर?
घे नंबर घे. इकडे जरा मागं होऊन त्यांना अंधार मारायचा.
आता मी त्यांच्या घरामध्ये पोहोचलेलो आहे. आता ते त्यांचं औषध बनवायचं काम चालू आहे आता. तर तुम्ही दादा कोणत्या कोणत्या आजारावरचं हे औषध देतात?
ते मो- मोडतोड, गॅप क्रॅक झाले, मुका मार लागे,
हां हां हां,
सांधेवात मोळ्या.
एवढ्या रोगांवरती आजारावरती औषध देतात तुम्ही.
हां,
हां, आणि वार काय राहतो असतो तुमचा?
शनिवार.
फक्त शनिवार आठवड्यातला.
आठवड्यातला एकच वार.
असं. हे पाहूया, हे औषध त्याने तयार करून ठेवलेलं आहे. आता हे कुटायचं काम चालू आहे उखळामध्ये. हे पूर्ण कुटून बारीक बनवतात उखळामध्ये. पार आहे त्यांच्या हातामध्ये आणि ते पारणा कुटतात. हे कोणत्याही मोडतोडीवरचं औषध देतात. फक्त शनिवार यायला लागतं इथं. तर त्यांच्या गावाचं नाव आहे मुक्काम पोस्ट लवाळे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. त्यांचं नाव पण विचारून घेऊ कुठून झाल्यावर औषध.
तुम्ही किती वर्षापासून हे औषध देतात तरी?
ते सहावीपासून साई लावतो तेव्हापासून देतो.
सहावीपासून. वडील वडील पण देत असतील?
हां, वडील देत होते. वडील असं कुठे गेलं का मग द्यायचं आपण.
म्हणजे म्हणजे तुमची ही दुसरी पिढी आहे औषध द्यायची.
हां हां.
तर एकदम आयुर्वेदिक औषध आहे ते. कुठे देत अजून?
लोक निघून गेले मग बसेल होते मला.
आपल्याला यायला उशीर झाला त्याच्यामुळे, नाही तर सकाळपासून हे बरेच लोक येऊन गेले. प्रत्येक आठवड्याला बरेच लोक येऊन जातात. सकाळी सात वाजेपासून सुरू होतं तर दिवसभर औषध देतात ते.
साडेसात वाजेपासून.
सांगितलं. तर किती वाजेपर्यंत देतात दिवसभर ना?
हां, पाच पाच साडेपाच.
पाच पाच साडेपाच. तर कोणाला यायचं असेल तर शनिवार पाहून यायचं आणि डायरेक्ट राजूर रोड वरून यायचं आणि लवाळ यायचं. मग तिथं विचारायचं कोणाला आहे, नाव काय तुमचा?
सोमनाथ लामटे.
सोमनाथ रावजी ला सोमनाथ रावजी लामटे नाव आहे त्यांचं.
लामटे.
कोणाला विचारलं तर ते सांगतील. मग बस स्टॉपपासून वरती यायचं आणि मग विचारायचं आणि मग डायरेक्ट त्यांच्या घराजवळ गाडी येते. ते कुठं राहिलं अजून? दिवसभर माणसं चालूच राहते, त्याच्यामुळं बरेच बनवून ठेवतात कुठून उकळ्यामध्ये. हे दादा पण आलेत आज औषध न्यायला. कुठले दादा तुम्ही?
संगमनेर दांदरफळ.
हा, लवकरच आले असतील तुम्ही.
हा,
काय आजार झालेले तुम्हाला?
ते शिराचा आजार आहे असं डोळ्याचं.
असे मा मग त्याच्यामुळं मा <clears throat> कोणाकडून मा कोणामार्फत माहीत झालं?
ते पूर्वी नेतच होते ते अं, मणक्याला यायला त्याला ना, पण म्हणलं नेऊन पाहू.
हो,
मग मागच्या शनिवारी नेलं होतं, आज पण न्यायचं आहे.
म्हणजे मागच्या आठवड्यात पण शनिवारी आलं होतं.
हो, सात दिवस खाले ते.
हां, मग काही
नाही, आता सात दिवसात काय एवढा फरक आहे? आयुर्वेदिकचं काय लगेच लगेच नाही.
नाही, थोडाफार काही फरक नाही का?
नाही नाही, एवढं लगेच नाही कळू शकत ना.
हां हां.
आयुर्वेदिक आहे ना ते.
तुम्ही कुठले दादा?
आम्ही नांदेडचे.
बरोबरच आलेत.
हो.
तुम्हाला पण हेच औषध न्यायचं.
हा. मस्त लाईट आहे.
हम्म. शंभर एक पेशंट होत असेल दररोज दररोज का जास्त?
हा, जास्त
हा ना, बाहेरचे पेशंट जास्त आहे तुमच्याकडं.
जास्त जास्त.
हम्म.
गावातले संध्याकाळवरून येतात ना.
हा ना.
हम्म. ते गेले दोन तीन वाजता असे यायला.
हा, दुपार हे लांबची आली येणार ना. येऊ का? चला.
आता या दादाने औषध घेतलं.
हा, जातो.
किती दिवसाचं घेतले?
हे आता आठ दिवसाचं घेत.
असं आहे का?
हो.
मग पुन्हा आठ दिवसांनी येणार.
पुन्हा परत शनिवारी येणार सकाळी.
हा, चालेल मग. दोन वेळा.
चांगलं आहे.
हां
अजून अजून काय आम्हाला आठ आठच दिवस झाले, पण आता आयुर्वेदिक कसं का दमादमाना त्याचा फरक.
हां हां, दमा दमानं फरक पडतो, पर कायमचा फरक पडतो.
हो. हा, कायमचं राहतं ते, पण चांगलं आहे.
हं,
आम्ही आता जवळजवळ पन्नास साठ किलोमीटरवरून आलो आहे.
मग बरेच लांबून आलेत.
हा, संगमनेरवरूनच आलो आहे जवळजवळ.
हं, हां
चला, येऊ का?
हां, ये मग.
येतो महाराज.
तर आता आपण या दादांचा मोबाईल नंबर पण विचारून घेऊ. काय त्यांचा मोबाईल नंबर सांग बरं दादा.
चौऱ्याण्णव झिरो पाच शहाऐंशी त्रेपन्न एकोणसत्तर.
हा आहे त्या दादांचा मोबाईल नंबर. तर येताना फोन करून यायचा. मला पण द्या औषध आता.
एकच बोर्ड खरं आहे का?
मी पण घेतलं औषध. आणि अजूनही दिवसभर चालू राहणार मंडळी, त्याच्यामुळं मी पण घेतलं औषध आणि मी जाणार आहे. धन्यवाद दादा.